श्री स्वामी समर्थ मनातील आशा सोडू नकोस विश्वास डगमगू देऊ नकोस कारण तुझा उद्याचा दिवस हा आजच्या दिवसापेक्षा खूप वेगळा सुंदर आणि छान असणार आहे काळजी करू नकोस विश्वासघातकी माणसांना चांगल्या माणसांची किंमत कधीच कळत नसते त्यामुळे अशा विश्वासघातकी माणसांवर तुम्हीही कधीच विश्वास ठेवू नका बाळा अश्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नको तुझे कल्याण होईल जिथे तुझी मर्यादा संपते तिथून आमचा खेळ सुरू होतो भिवू नकोस तू एकटा नाहीस आम्ही आहोत तुझ्याबरोबर तुझ्यासोबत काहीच वाईट होऊ देणार नाही कोणाच्याही मागे धावू नकोस तुझी किंमत शून्य होईल स्वतःवर प्रेम कर तेव्हा जग तुझ्या मागे धावेल आयुष्य खूप सुंदर आहे जर का तुम्ही तुमचे आयुष्य सकारात्मक विचाराने जगाल तर ते नेहमी तुम्ही सुखी आणि समाधानी राहाल तुमच्या जीवनाचे सार्थक कराल बाला तुझ्या मनात चाललेला गोंधळ आम्ही समजू शकतो पण तू एवढा गोंधळून जाऊ नकोस तू शूर आहेस धीट आहेस घाबरू नको तुला यातूनही मार्ग नक्की मिळेल श्री गुरुचरित्र अध्याय पाचवा श्री दत्तात्रेयांचा श्रीपाद श्री वल्लभ अवतार कथा ओम श्री गणेशाय नम हो। श्री सरस्वती य नम हो। श्री गुरुभ्य नम हो। श्री कुलदेवताय नमः नम हो। सिद्धयोगी नामधारकाला श्री दत्तात्रेयांची अवतार कथा सांगू लागली आपल्या भक्तजनांचे रक्षण करण्यासाठी परमेश्वराने या मनुष्यलोकात अनेक अवतार धारण केले सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले अरे नामधारका लक्षपूर्वक आईक भगवान विष्णूंनी अंबरीशासाठी अवतार घेतला त्याप्रमाणे लोकांचा उद्धार करण्यासाठी श्री दत्तप्रभूंनी अनेक अवतार घेतले मत्स्य कुर्म वराह नृसिंह वामन परशुराम श्रीराम श्रीकृष्ण बौद्ध कल्की असे श्री विष्णूचे दहा अवतार आहेत सक्त संजनांचे रक्षण व दृष्टदुर्जनांचे निर्दोलन याच हेतूने परमेश्वर नाना रूपांनी अवतार घेतो द्वापार युग संपल्यावर कलयुग सुरू झाले जगात अधर्म आणि अनाचार वाढला ब्राह्मण आचारभ्रष्ट विचारभ्रष्ट झाले भगीरथीने आपल्या पूर्वजांच्या उद्धारासाठी गंगा पृथ्वीवर आणली त्याचप्रमाणे लोकांच्या उद्धारासाठी परमेश्वर मनुष्यरूपात अवतार घेतो पिठापूर नावाच्या गावात आपरराज नावाचा एक आपस्तंभ शाखेचा ब्राह्मण होता त्याच्या धर्मपत्नीचे नाव सुमती ती मोठी सदाचरणी व पतिव्रता होती अतिथी अभंगनाथाची ती मनोभावे सेवा करीत असे दोघेही सत्वगुणी होते ती श्री विष्णूच्या आराधना उपासना करीत असे एके दिवशी मध्यान्हली श्री दत्तात्रेय अतिथी वेशात तिच्या घरी भिक्षेसाठी आले त्या दिवशी अमावस्या होती त्या दिवशी तिच्या घरी श्राद्ध होते श्राद्धासाठी बोलविलेले ब्राह्मण अद्याप यावयाचे होते दारी आलेला अतिथी आलेला आहे हे, हे पाहून सुमतीने त्या अतिथीचे स्वागत करून त्याला श्राद्धासाठी जो स्वयंपाक तयार केला होता त्याची भिक्षा वाढली त्यामुळे प्रसन्न झालेल्या अतिथी वेशातील श्री दत्तात्रेयांनी तीन शिरे सहा हात असा स्वरूपात दर्शन दिले आज आपल्या घरी प्रत्यक्ष श्री दत्तप्रभू जेवले हे पाहून सुमतीला अतिशय आनंद झाला तिने श्री दत्तात्रयांना साष्टांग नमस्कार घातला प्रसन्न झालेले श्री दत्तात्रेय तिला म्हणाले माग माते जे इच्छिसी जे जे वासना तुझे मन पावसी पावसी त्वरित म्हणत असे माते मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे तुला जे हवे असेल ते माग श्री दत्तात्रेयाने असे आश्वासन दिले असता सुमती अत्यंत विनम्रपणे भगवान दत्तप्रभूंना म्हणाली भगवंता आपण मला जननी म्हणालात तेव्हा ते नाव सार्थ करावे माझ्या पोटी आपण जन्म घ्यावा मला पुष्कळ पुत्र झाले परंतु ते जगले नाहीत त्यातून दोन पुत्र वाचले आहेत पण त्यातील एक आंधला आहे व दुसरा पांगळा आहे ते असून नसल्यासारखे आहेत म्हणून मला आपल्यासारखा विश्ववंद्य परज्ञानी देवस्वरूप असा पुत्र हवा सुमतीने अशी प्रार्थना केली असता प्रसन्न झालेले श्री दत्तप्रभू पुढील धर्मकार्याचे स्मरण होऊन तिला म्हणाले माते तुला मोठा तपस्वी पुत्र होईल तुझ्या वंशाचा तो उद्धार करील कलियुगात त्याची फार मोठी कीर्ती होईल परंतु मी जे सांगेल तसे करा नाहीतर तो तुमच्याजवळ राहणार नाही तुमचे सगळे दैन्य दुःख दूर नाहीसे करेल आशीर्वाद देऊन दत्ता श्री दत्तात्रेय अदृश्य झाले हे वरदान ऐकून सुमतीला अतिशय आनंद झाला काही कामासाठी बाहेर गेलेला आपण राजा घरी परतला सुमतीने त्याला सगळी हकीकत सांगितली मध्यान्हाली कोणी अतिथी आल्यास त्याला भिक्षा घालण्यास चुकू नको असेही श्री यांनी सांगितले होते त्याचप्रमाणे माहूर करवीर पांचालेश्वर या ठिकाणी श्री दत्तात्रेयांचा निवास असतो आणि जे कोणी भिक्षा मागवायास येईल त्याला श्री दत्तप्रभू मानून भिक्षा घालावी असेही त्यांनी सांगितले होते सुमतेने सांगितलेली हकीकत ऐकून राजाला अतिशय आनंदित झाला तो सुमतीला म्हणाला तू अगदी योग्य तेच केलेस आज श्राद्ध खऱ्या अर्थाने सफल झाले माझे पितर आज एकाच भिक्षेने तृप्त झाले कारण आज, आज आपल्याकडे श्री दत्तरूपी प्रत्यक्ष विष्णूस आले होते हे सुमती तुझे माता पिता खरोखर धन्य आहेत तुला जो हो वर मिळाला तसाच पुत्र तुला होईल पुढे यथात सुमती गर्भवती झाली नवमास पूर्ण झाल्यावर एका शुभ दिवशी भाद्रपद शुक्ल चतुर्थी सुमती प्रसूती झाली तिला एक पुत्र झाला त्याचे जातकर्म करण्यात आले आपर राजाने खूप दानधर्म केला विद्वान ब्राह्मणांनी त्याची जन्मपत्रिका तयार करून त्याचे भविष्य वर्तवले हा मुलगा दीक्षाकरता जगद्गुरु होईल असे त्याचे भविष्य सांगितले भगवान दत्तात्रेयांनी यांनी वर दिल्याप्रमाणे हा मुलगा झाला हे ध्यानात घेऊन त्या नवजात बालकाचे नाव श्रीपाद असे ठेवले हे भगवान दत्तात्रेय असून लोक लोकउतारासाठी अवतीर्ण झाले आहेत हे राजा व सुमती यांनी समजले अत्यंत आनंदाने ते श्रीपादाचे संगोपन करीत होते यथावकाश श्रीपाद सात वर्षाचा झाला मग आपण राजाने त्याचे यथाशास्त्र मौजीबंधन केले मुंजवता श्रीपाद चारही वेद म्हणू लागला तो न्याय मीमांसा तर्क इत्यादी दर्शनशास्त्रात पारंगत झाला त्यावर भाष्य करू लागला आचार धर्म व्यवहार धर्म प्रायचित्ते वेदांत इत्यादींचे ज्ञान तो लोकांना समजावून देऊ लागला श्रीपादाची असामान्य बुद्धिमत्ता पाहून लोक आश्चर्याने थक्क झाले त्याच्या मुखातून ज्ञान श्रवण करण्यासाठी लोक येऊ लागले श्रीपाद सोळा वर्षाचे झाले माता पित्यांनी श्रीपादांच्या विवाहाबद्दल चर्चा सुरू केली त्यांनी श्रीपादांना विवाहाविषयी विचारले त्यावेळी ते म्हणाले मी वा... विवाह करणार नाही मी वैराग्य स्त्रीशी विवाह केला आहे मी तापसी ब्रह्मचारी योगश्री हीच आमची पत्नी होय माझे नाव श्रीवल्लभ आहे मी आता तप करण्यासाठी हिमालयात जाणार आहे हे ऐकून आई वडिलांना खूप वाईट वाटले परंतु तुला ज्ञानीपुत्र होईल तो सांगेल तसे वागा हे श्री दत्तप्रभूंचे शब्द सुमतीला आठवले या मुलाचा शब्द आपण मोडला तर काहीतरी विपरीत होईल तेव्हा याला अडवून चालणार नाही असा विचार करून आई वडील त्यांना म्हणाले मला तू आमच्या म्हातारपणी आमचा सांभाळ करशील अशी आम्हाला आशा होती पण आम्ही तुला अडवित नाही आपल्याला पुत्रवियोग होणार या विचाराने सुमती दुःख करू लागली तेव्हा श्रीपाद तिला समजावीत म्हणाले तुम्ही कसलीही चिंता करू नका तुम्हाला हवे असेल ते मिळेल मग त्यांनी आपल्या आंधल्या व पांगल्या बंधूंकडे अमृतदृष्टीने पाहिले आणि त्याच क्षणी परिस्पर्शाने लोखंडाचे सोने होते त्याप्रमाणे त्या, त्या दोघा भावांना दिव्य देह प्राप्ती झाली अंध्याला दृष्टी आली व पांगल्याला पाय आले त्या दोघांनी श्रीपादांच्या चरण कमलांवर डोके ठेवले आम्ही आज कृतार्थ झालो धन्य झालो असे ते म्हणाले श्रीपादांनी त्याच्या मस्तकावर धस्त ठेवून आशीर्वाद दिला तुम्हाला पुत्र पाऊत्र सर्व प्रकारची सुख समृद्धी प्राप्त होईल तुम्हाला दीर्घायुष्य प्राप्त होईल तुम्ही चिरकाळ सुखाने नांदाल तुम्ही आई वडिलांची सेवा करा तुम्ही परज्ञानी व्हाल शेवटी तुम्हाला मोक्ष प्राप्त होईल मग ते आई वडिलांना म्हणाले या दोन्ही मुलांच्या सहवासात राहून तुम्ही शतायुषी व्हाल आत्ता मला परवानगी द्या उत्तर मी उत्तर दिशेला जात आहे अनेक साधूजनांना मी दीक्षा देणार आहे सर्वजण श्रीपादांच्या पाया पडले श्रीपाद श्रीवल्लभ घरातून बाहेर पडले एक एक गुप्त झाले ते एका गुप्तपणे काशी क्षेत्री गेले तेथून ते, ते बद्रिकाश्रमात गेले तेथे ते श्री नारायणाचे दर्शन घेऊन आपण लोकद्धार करण्यासाठी भुलोके अवतार घेतला आहे असे सांगून क्षेत्रात आले श्रोते हो सिद्धयोग्यांनी सांगितलेली कथा ऐकून आनंदित झालेल्या नामधारकाने सिद्धयोग्यांना काय विचारले व सिद्धयोग्यांनी काय सांगितले ती कथा पुढील द्यायत ऐका आणि मागील अध्याय पाहण्यासाठी चॅनलला विझिट द्या पहिला दुसरा तिसरा आणि चौथा हे चार अध्याय चॅनलवर टाकलेले आहेत चॅनलवर जाऊन ते अध्याय तुम्ही पाहू शकता आशा आहे की हा अध्यायसुद्धा तुम्हाला आवडला असेल आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नाव लिहा व्हिडिओ आपल्या प्रियजनांना देखील शेअर करा आणि असेच नवनवीन कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा अशा रीतीने श्री गुरुचरिव्रतातील श्री दत्तात्रेयांचा वल्लभ अवतार कथा नावाचा अध्याय पाचवा समाप्त